राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते Chhagan Bhujbal यांची मंत्रिपदी वर्णी लागली आहे. Chhagan Bhujbal यांनी राजभवनामध्ये मंत्रिपदाची शपथ घेण्यापूर्वी प्रतिक्रिया दिली आहे. त्याचा शेवट चांगला, त्याचं सगळं चांगलं असं भुजबळ म्हणाले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि दोन्ही उपमुख्यमंत्री तसेच सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल यांचं भुजबळांनी आभार मानलेत.
अरे अजित दादा आमच्या पक्षाचे अध्यक्ष आहे, त्यांनी जो निर्णय घेतला त्यामुळे तर मी मंत्रिमंडळात आलो. त्यामुळे मी अजित दादा, त्याच्यानंतर तटकरे, आमचे प्रफुल्ल पटेल आणि संपूर्ण राष्ट्रवादी पक्षाचा मी अतिशय मनापासून आभारी आहे. मी माननीय मुख्यमंत्री आणि दुसरे उपमुख्यमंत्री शिंदेसाहेब यांचा सुद्धा आभारी आहे. मी समता परिषदेचा आभारी आहे. मी मोदी साहेबांचा आणि अमित शहा साहेब यांचा सुद्धा आभारी आहे. आणि मी येवला मतदारसंघातील, येवला लासलगाव मतदारसंघातील माझ्या मतदार बांधवांचा, भगिनींचा फार फार आभारी आहे. हा ठीक आहे. आता तुम्ही सगळ्यांनी स्टेजवर, स्टेजच्या बाहेर, इतर ठिकाणी पाहिलेलं आहे.
या स्थानिक स्थानिक स्वराज्य संस्था निवडणुकीत आपल्या येण्यामुळे ओबीसी आणि सगळ्या गोष्टीवर काय फरक पडणार?
निश्चितपणे एक लक्षात घ्या, आमचे किती मतभेद असले तर मी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजितदादा गट हा काय मी सोडलेला नव्हता, हे लक्षात घ्या. त्यामुळे कुठल्याही परिस्थितीमध्ये पुढच्या निवडणुकांमध्ये सुद्धा आमच्या पक्षाला जास्त चांगलं यश मिळावं म्हणून आम्ही सगळे प्रयत्न करणार आहोत.
तुम्हाला तुम्हाला सर सर तुम्हाला मंत्रीपद तुम्हाला मंत्रीपद मिळाल्यानंतर मनोज जरांगे टीका करतायत.
हा
तुम्हाला.
हे पहा, मंत्रीपद त्याची शपथ देणं, मंत्रिमंडळात घेणं, खातं देणं, आणखीन काही जबाबदारी देणं ही सर्वस्वी मुख्यमंत्री आणि मग उपमुख्यमंत्र्यांच्या सल्ल्याने हे सगळे निर्णय घेतले जातात.